आदिशक्ती मातामाय, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आज त्यांची जयंती आहे. असे संत शिरोमणी संत जगनाडे महाराज यांच्या सर्व स्मृतीस अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी नवी आशा नवी दिशा सामाजिक ग्रुपच्या माध्यमातून संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची जयंती आपण साजरी करत आहोत. आपण यावर्षी प्रथमच श्री संत जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. आपण कार्यक्रमाची थोडी रूपरेषा पहिले 2 मिनिटात स्पष्ट करतो. आज जगनाडे महाराज यांची जयंतीसुद्धा आहे आणि आपले लोणी येथील सामाजिक कार्यकर्ते, नवी आशा नवी दिशा ग्रुपचे फाउंडर मेंबर, मार्गदर्शक, तसेच श्री संत सखाराम महाराज संस्थानचे सचिव श्री विलासरावजी कुरळकर काका यांचा वाढदिवससुद्धा आज आहे. आपण वाढदिवसाची प्रथा बंद केली होती, परंतु सर्वांच्या संमतीने आपण या आजपासून पुनश्च एकदा आपले जे सतर्क सभासद आहेत त्यांच्या आपण वाढदिवस साजरी करणार, परंतु त्याला एक अट आपण 2-3 ठेवलेलं आहे. कार्यक्रम 8 ते 9 या कालावधी संपला पाहिजे. कारण काय होते की आपण पाहतो की आपला टायमिंग थोडा वाढत वाढत गेला की बऱ्याचशा गोष्टी त्याला आपल्याला फेस करावं लागते नंतर. म्हणून यानंतर भाषणं म्हणजे होणार नाही. ज्याचा वाढदिवस आहे त्याच्याबद्दल कोणी बोलणार नाही, कारण की आपल्याच माणसाचा वाढदिवस आहे, आपल्याला ते माहीत आहे. आपण हृदयापासून त्यांना शुभेच्छा देऊ आणि हे आपण एक आदर्श असा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात, ते म्हणजे त्यांना आपण टिक्का लावून, म्हणजे त्यांचे आपण काय करतो आहे की एक त्यांच्या कार्याची पूजा करत आहे. ज्यांचा वाढदिवस आहे त्याच्या आपण कार्याची पूजा करतो, तर त्या पद्धतीनंच आपण वाढदिवस करणार. त्यानंतर या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला तर वाटतेच थांबावं म्हणून, परंतु आपल्याला सामाजिक असे भान ठेवून आपण या ठिकाणाहून 9, 9:30, 9:15पर्यंत गेलो पाहिजे घरी, असं सगळ्यांच्या मते ठरलेलं आहे. बाकी आणखी काय त्यामध्ये बदल झाला तर आपण सर्व मिळून तसं डिस्कस करू शकतो. आज श्री संत जगनाडे महाराज यांची जयंती यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र हा आधीपासून संतांचा देश आहे, देवांचा देश आहे. संतांचा परंपरेतून, मालिकेतून महाराष्ट्र हा घडलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्या लोणी गावाला सुद्धा खूप मोठा संतांचा इतिहास म्हणजे प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराय महाराज यांचा जन्माने पावन झाली आपली लोणी ही भूमी आहे. आपण पाहतो की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा काळ होता, 1600मध्येच श्री संत जगनाडे महाराज यांचा सुद्धा काळ होता आणि त्याच वेळेस श्री संत तुकाराम महाराजांचा सुद्धा काळ होता. ज्यावेळेस तुकाराम महाराजांनी अभंगाची निर्मिती केली त्यावेळेस त्यांना लिहिण्यासाठी एक योग्य असं कोणतरी पाहिजे होतं, योग्य कोणतरी पाहिजे होतं, पण काय कुठून कसं काय मिळायचं, पण ते काहीतरी देवाची एक आधीचीच भेट असेल म्हणून श्री संत जगनाडे महाराज त्यांच्या मामाच्या गावाला ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस त्या ठिकाणी तुकाराम महाराज हे अभंग लिहित असताना त्यावेळेस तुकाराम महाराजांची व जगनाडे महाराजांची भेट झाली व तुकाराम महाराजांनी त्यांना प्रेमाने संतू, त्यांना संतू असे म्हणायचे, म्हणजे त्यांना संतू असं म्हटलं, कारण की तुकाराम महाराजांच्या मुलांचं सुद्धा नाव संतू होतं, म्हणून त्यांनी संतू असं म्हटलं होतं. आणि तू माझे अभंग लिहिशील का असं विचारल्यावर त्यांनी हो म्हटलं. त्यानंतर तुकाराम महाराजांचे अभंग लिहिण्याचं जे श्रेष्ठ कार्य आहे ते श्री संत जगनाडे महाराज यांनी केलेलं आहे. त्यासोबतच जगनाडे महाराज यांनी विविध असे ग्रंथसुद्धा लिहिलेले आहे आणि विविध असे काव्य लिहिलेले आहे, ग्रंथ अभंग लिहिलेले आहे व या समाजाला त्यांनी आपल्या अभंगाने, आपल्या साहित्याने खूप महत्त्वाचा संदेश असे दिलेले आहेत. ज्यावेळेस तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की जेव्हा तुमचा अंतकाल होईल त्यावेळेस मी नक्की नक्की तुम्हाला भेट देईल संत जगनाडे महाराजांना. आणि खरंच तसंच झालं. ज्यावेळेस त्यांचं निर्वाण झाला, ज्यावेळेस त्यांनी देह सोडला जगनाडे महाराजांनी, त्यावेळेस असं म्हणतात की तुकाराम महाराज स्वतः तिथे आले होते वैकुंठातून आणि त्यांनी आपल्या मुखातून त्यांना माती दिली होती. असे महाराष्ट्राचे संत मालिकेमधील श्री संत जगनाडे महाराज यांच्या आजच्या या जयंती दिनी मी त्यांना अभिवादन करतो व या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना पुनश्च एकदा त्यांची शुभेच्छा देतो व विलासरावजी कुरळ काका यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. काकाचा वाढदिवस सुद्धा महत्त्वाचा आहे की आपण पाहतो जोपासून आपलं हे आपण नवी आशा आणि विशेष सामाजिक ग्रुपचं आपण बीज रोपण केलेलं आहे तोपासून काका आपल्यासोबत आहेत आणि आजहीपर्यंत ते आपल्याशी घनिष्ठ असे मार्गदर्शक म्हणून आपल्याला नेहमी आहेच. तसेच त्यांच्या वयाच्या मानाने ते अजूनही स्फूर्ती त्यांच्यामध्ये एवढी कायम आहे की कोणताही कार्यक्रम असो ते हजर राहतातच आणि आपण जेव्हा जेव्हा बाहेरगावी गेलो, कोणता कार्यक्रम असतो त्यावेळेस सुद्धा आपल्यासोबत नेहमी असतात. तसेच त्यांच्या कार्याची उंची खूप मोठी आहे. आपण जर सांगत बसलो मी जर तर मलाच इथे 1 घंटा लागेल की मी सांगत राहील, परंतु आपल्याकडे एवढा कालावधी आहे नाही, आपला वेळ नाही आहे. आपलं प्रोटोकॉलमध्ये आपला कार्यक्रम संपायचा आहे. आपल्या ग्रुपचा जो प्रोटोकॉल आपण ठरलेला आहे 9पर्यंतच कार्यक्रम आपला संपायचा आहे. त्यानुसार आपण त्यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो सर्व ग्रुपच्या वतीनं. तसेच त्यांना निरोगी आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो. त्यांच्या हातून श्री संत जगनाडे महाराज तसेच मातामाय विविध असे सामाजिक कार्य करून घेवो. त्यांच्याकडून जे समाजाला लागणारे जे समजा हे आहे योगदान आहे ते त्यांच्याकडून करून घेऊ अशीच मी मातामाई चरणी प्रार्थना करतो. तसेच या शुभदिनी त्यांनी त्यांचं आपण मनोगत आपण यानंतर घेणार आहोत. त्यासाठी मी त्यांना मनोगतासाठी या ठिकाणी बोलवतो, आमंत्रित करतो व त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
उपस्थित आहे. आज संताजी महाराज जयंती, संताजी महाराज जगनाडे आणि योगायोगानं आज विलास काकाचा <laughs> वाढदिवस पण आहे आणि विलास काकाचा स्वभाव सगळ्यात चांगला आणि व्यवस्थित आहे, सगळ्यांना माहीत आहे. आता राहिला विषय सचिन भाऊला परिपक्व माहिती असता, त्यामुळे मी काही या विषयावर डबल बोलणार नाही. आणि पुनश्च काकांना खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाला, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय माता.